गणेश फेस्टिवल निमित्त पूर्णा शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यासमोर बक्षीस वितरण कार्यक्रमाचे आयोजन आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाच्या वतीने करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विशाल ठाकूर हे होते तर प्रमुख पाहुणे म्हणून गंगाखेड विधानसभेचे लोकप्रिय आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, विधानसभा आमदार राजेश दादा विटेकर, बालाजी रुद्रवार, छगन मोरे, हनुमान अग्रवाल, ॲडव्होकेट विशाल किरडे, अजय गायकवाड, सुभाषचंद्र ओझा, विशाल चितलांगे, सय्यद अली सय्यद हसन, पोलीस निरीक्षक विलास गोबाडे, प्रशांत कापसे सह आदींची उपस्थिती होती. यावेळी गणेश फेस्टिवलमध्ये 10 दिवस चाललेल्या वेगवेगळ्या स्पर्धेचे परीक्षण करून निर्णय देण्यात आला. यात सुंदर देखावे, रांगोळी स्पर्धा, निबंध स्पर्धा भाग घेतलेल्या विजेत्यांना दिनांक 21 सप्टेंबर रोजी मान्यवरांच्या हस्ते पारितोषिक व चिन्हाचे वाटप करण्यात आले. यावेळी शहरातील अनेक गणेश मंडळांनी आपला सहभाग नोंदविला होता. तर या कार्यक्रमासाठी मित्रमंडळाचे तालुकाध्यक्ष गणेश कदम, विश्वनाथ होळकर, अंकित कदम, किशोर सूर्यवंशी, पठाण, शेख इलियास सह आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे मित्रमंडळाने परिश्रम घेतले.
वेगवेगळे गणपतीचे देखावे असतात, सगळीकडे एक एक वेगळं वेगळं असतं. मी प्रथम तर मला वाटतंय सर्वच गणपती ज्यांनी ज्यांनी बसवले देखावे, जे जे पहिला दुसरा तिसरा नंबर ज्यांचा आला असेल त्यांना तर मनापासून स्वागत त्यांचं करतोच, पण ज्यांना उत्तेजित असे काही बक्षिसे मला वाटतंय 13-14 गणेश मंडळाला पण दिलेलं आहे त्यांचंही मनापासून मी स्वागत करतो. आणि ज्यांना याच्यामध्ये संधी मिळाली नाही दुसरा तिसरा येण्यामध्ये त्यांना परत पुढच्या वर्षी यावं अशा मी शुभेच्छा देतो आणि त्यांनी मनापासून आणखीन आपण काम करावं आणि निश्चित पुढच्या वर्षी आपण पहिलं येण्याचा प्रयत्न करावा अशा शुभेच्छा देतो. खरं पाहिलं म्हणजे या पूर्णा शहरामध्ये मला बरंच काही करायचं आहे. हे पूर्णा शहर जसं आता गंगाखेड शहर झालेलं आहे त्याच धर्तीवर हे पूर्णा शहर झालं त्यावेळेस मला कुठं थोडा तरी आनंद होईल. मला म्हणजे खरंच मनापासून एक सुख वाटेल आणि आनंद वाटेल की हे पूर्णा शहर माझ्यासमोर अशा पद्धतीनं उभं झालं. या पूर्णा शहराची आपण स्वच्छता बघितली असेल, स्वच्छता म्हणजे स्वच्छतेचे एका वेळेस म्हणजे फार प्रॉब्लेम आहेतच, रस्त्याचे प्रॉब्लेम आहेत, स्वच्छतेचे प्रॉब्लेम आहेत, अनेक प्रॉब्लेम आहेत, पण आपण ते प्रॉब्लेम नक्कीच सोडवू. आणि तुम्हाला आश्वस्त करतो की या पूर्णा शहरामध्ये तुम्हाला असं वाटेल की अभिमानानं तुम्ही असं राहता असाल की पूर्ण शहर आमचं स्वच्छ शहर आणि आमचं चांगलं शहर आहे, असं आपण शहर निश्चित बनवू असं तुम्हाला मी शब्द देतो. मला मागच्या वेळेस सांगितलं, आमच्या शिवनी सांगितलं होतं, मागच्या आता शिव ट्रान्सफर होऊन गेले, त्यांच्यावर दबाव आणला गेला की वॉटर सप्लायची आपल्याला ही पाईपलाईन आताच करायची नाही, आपण नंतर करू असा दबाव आणला गेला. त्यानंतर मला SDM बोलले, SDMला मी सांगितलं, ते प्रशासक आहेत त्यांना सांगितलं, म्हणलं असा कुणाच्याही दबावाला बळी पडू नका, शहराला पाजायचं आहे, लोकांना पाणी प्यायचं आहे, माझ्या मंडळीला इथल्या सर्व शहर जनतेला इथं पाणी द्यायचं आहे, आपण हे न थांबवता आपण हे काम लवकरात लवकर कसं होईल ते मला आपण मला सहकार्य करा. आणि मला प्रशासक असेल, शिव असेल, यांनी चांगल्या प्रकारे सहकार्य केलं.
मी रात्री 12 वाजता असेल, 1 वाजता असेल, 11-11, 12-12 वाजता मी इरिगेशन डिपार्टमेंटचे CE असेल, SC असेल, ज्यावेळेस आपल्याला पाण्याची ज्यावेळेस आरक्षण घ्यायचं होतं त्यावेळेस मी CO असेल, या सगळ्यांना कॉन्फरन्समध्ये घेऊन बोललो आणि ताबडतोब कसं मला हे करता येईल ते मी ताबडतोब ते केलं. आणि आज अभिमानानं सांगतो, आपल्या शहरासाठी 73 कोटीची ही योजना मंजूर झाली आहे. मी खरंच गणेशचं मनापासून कौतुक करतो आणि यासाठी कौतुक करतो आणि मला त्याचा खूप अभिमान आहे. त्यांनी जे जे कार्यकर्ते आज सोबत घेतलेत, स्वतःला तो मला तालुका अध्यक्षपद पण नको म्हणतो, मला नाही पाहिजे तालुका अध्यक्ष, मला फक्त माझे साहेब आहेत तर मी आहे, साहेब असले की मला पदाची काय गरज आहे म्हणतो, मला कुठल्या गोष्टीची काय गरज नाही म्हणतो. आज त्यांनी जवळजवळ म्हणजे त्यांनी स्वतः जे ग्रामीणचे जे 6 सर्कल आहे त्या 6 सर्कलमध्ये स्वतः ते जिम्मेदारी दिली, प्रत्येकावर जिम्मेदारी दिली आणि प्रत्येकानं आपल्या आपल्या जिम्मेदारीनं काम करावं सांगितलं आणि त्यांनी पूर्ण स्वतः घेतलं शहर. आणि ते शहरामध्ये त्यांनी कामही त्या पद्धतीनं सुरू केलं आहे आणि मला त्यांना पूर्ण तुमच्या सगळ्या त्याच्या टीमवर, कार्यकर्त्याच्या जीवावर त्यांनी शब्द दिलेला आहे, म्हणून मी एवढं बोलत असतो. आणि तो शब्द दिल्याच्या नंतर तो जीवाचं रान करतो, पण तो शब्दाला मागं राहत नाही. आज मला त्याचा अभिमान एवढा आहे की मला इथल्या पत्रकारांचा पण कधी काही मला फोन पण साधा येत नाही. पत्रकार असो किंवा कुठले देणगीदार असो, इथलं गणपतीला राजेश मी इथं खरंच मी तुम्हाला सांगतो, 1 रुपया मी पट्टी दिली नाही, माझ्याकडे कोणी आलंच नाही, कारण त्यांनी येऊ दिलं नाही. साहेबाकडे जायचं नाही, तुम्हाला काय पाहिजे ते इथं मी देतो.
आणि अशा या गणेश महोत्सवामध्ये प्रत्येक गावामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे गणेश महोत्सव त्या ठिकाणी साजरे केले जातात. अनेक गणेश मंडळ पुढे येतात आणि आपल्या गावामध्ये, आपल्या गल्लीमध्ये, आपल्या वार्डामध्ये, प्रभागामध्ये प्रचंड उत्साहाने त्या ठिकाणी गणेशाची स्थापना करून 10 दिवस प्रचंड मोठ्या उत्साहाने त्या ठिकाणी साजरी केली जातात. आज या पूर्ण शहरामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं वातावरण आहे आणि ज्या काही गणेश मंडळांनी जे काही सुंदर असे देखावे सादर केलेले आहेत, सुंदर असे महोत्सवामध्ये वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी घेतलेले आहेत, ते कार्यक्रम घेतल्याबद्दल तुमच्या सर्वांचं या ठिकाणी कौतुक तर होतच आहे, पण तुम्हा सर्वांना त्या ठिकाणी वेगवेगळे बक्षीस सुद्धा त्या ठिकाणी दिले जात आहेत. अनेक गणेश मंडळाच्या वतीने मी पाहतोय की अनेक ठिकाणी फार वेगवेगळे कार्यक्रम त्या ठिकाणी साजरे केले जातात, सांस्कृतिक महोत्सव त्या ठिकाणी केले जातात, निबंध स्पर्धा त्या ठिकाणी घेतल्या जातात, रांगोळी स्पर्धा त्या ठिकाणी घेतल्या जातात, वक्त्यांचे सुद्धा त्या ठिकाणी मार्गदर्शन केले जातं. अनेक कार्यक्रम या गणेश महोत्सवाच्या निमित्ताने आम्हा सर्वांना त्या ठिकाणी पाहायला मिळतात. ज्या गणेश मंडळांना हे बक्षीस त्या ठिकाणी मिळालेलं आहे त्यांचे सर्वांचे मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. पण ज्यांना भाग घेऊनही बक्षीस न मिळाले असेल तर त्यांनी निश्चित पुढच्या काळामध्ये आपण आपल्या गणेश मंडळाच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या पद्धतीचं देखाव्याचं सादरीकरण करावं आणि ते बक्षिसाला आपण त्या ठिकाणी पात्र ठरावं अशा पद्धतीची तुम्हा सर्वांना विनंती.